झटपट श्रीमंत होण्यासाठी पुण्यासह छत्रपती संभाजीनगर शहरात दुचाकी चोरी करून निम्म्या किमतीत विक्री करणारी टोळी सिडको पोलिसांनी गजाआड केली आहे. प्रथमेश संतोष आंदुरे, आकाश विजय पगारे आणि आदित्य राजेंद्र जोशी अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत, तर त्यांचा एक साथीदार फरार आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिडको पोलीस ठाण्यातील विशेष पथकाचे उपनिरीक्षक प्रमोद देवकते यांना दुचाकी विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी पथकासह सापळा रचून प्रथमेश आणि आकाशला दुचाकीसह ताब्यात घेतले. त्यांची कसून चौकशी केली असता दुचाकी पुणे येथून चोरल्याची कबुली त्यांनी दिली. तसेच मित्र रुपेश आणि आदित्य यांना 2 दुचाकी दिल्या असून MGM पासून चोरलेली दुचाकी रेल्वे स्टेशन येथे उभी केल्याचं त्यांनी सांगितलं. पथकाने आदित्य आणि रुपेशचा शोध घेतला. आदित्य सोहम मोटर्स येथे मिळून आला. त्याने पुण्यातील सोसायटीच्या पार्किंगमध्ये 2 विनाक्रमांकाच्या बुलेट उभ्या केल्याचं सांगितलं. पोलिसांनी तिघांकडून 4 दुचाकी हस्तगत केल्या आहे. झटपट श्रीमंत होण्यासाठी ही टोळी बनली. आकाश आणि रुपेश हे दोघे महागड्या दुचाकी चोरी करायचे. प्रथमेश आदित्य ग्राहक शोधायचे. पुण्यातून महिनाभरापूर्वी 3 दुचाकी रुपेश घेऊन आला. आकाशने त्यातील एक 25,000त घेतली. विक्री केल्यानंतर 50-50 वाटून घेण्याचं ठरलं होतं. ग्राहकाला फायनान्सची गाडी असून पेपरचा लफडा आहे. अगोदर 80,000 द्या, पेपर दिल्यावर 20,000 द्या अशी त्यांची मोडस होती. मात्र त्यांना शहरात ग्राहक भेटत नव्हते. आदित्य जोशी हा सोहम मोटर्स येथे सेल्समन आहे. बोलण्यात पटाईत असल्याने ग्राहकांशी जोशीच डील करायचा. त्याने महागड्या 2 बुलेट घराच्या खाली सोसायटीत लावल्या होत्या. OLXवर चौघांनी दुचाकी विक्रीची जाहिरात देखील टाकली होती. ही कामगिरी पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक प्रमोद देवकते, सहाय्यक फौजदार सुभाष शेवाळे, जमादार मंगेश पवार, प्रदीप दंडवते, अंमलदार सहदेव साबळे, विशाल सोनवणे, प्रदीप फरकाडे यांनी केली आहे.